नमस्कार मित्रांनो, अंडरवर्ल्ड मधून मोठी बातमी आपल्या समोर येत आहे. लॉरेस गँग ही फुटलेली आहे. गोल्डी ब्रार रोहित गोदारा लॉरेस पासून वेगळा झाला आहे. काय आहे ही बातमी आपण सविस्तर या चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. चला तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात Aapli Rajniti channel. Punjabi गायक सिद्धू मुसेवाला, बाबा सिद्दीकी हत्या आणि सलमान खानच्या घरावर फायरिंग करणारा कुप्रसिद्ध लॉरेस गँगचे दोन तुकडे पडले आहेत. लॉरेस गँग पासून गोल्डी ब्रार आणि रोहित गोदारा वेगळे झाल्याचे वृत्त आहेत. लॉरेस तुरुंगात गेल्यावर हे दोघे परदेशातून गँग सांभाळत होते. लॉरेस गँग आणि पंजाब पोलिसांमधील सूत्रानुसार साबरमती तुरुंगात कैदेत असलेले लॉरेस आणि त्याचा भाऊ अनमोल Bishnoi याचा एक गट तसेच कॅनडातील गोल्डी आणि याचा दुसरा गट तयार झाला होता. अद्याप या दोन्ही बाजूंकडून काही माहिती आलेली नाही, परंतु सूत्रानुसार लॉरेस आणि गोल्डी याचे मार्ग वेगळे झाले आहेत. बार आपल्या सोबत गोदाराला घेऊन बाजूला झाला आहे. लॉरेसच्या सूचनावरून हे दोघे कॅनडातून टोळी चालवत होते. पंजाब, हरियाणा, राजस्थान, महाराष्ट्रासह इतर राज्यात दहशत पसरवत आहेत. मोठ्या मोठ्या व्यक्तींची हत्या, हत्येचा प्रयत्न आणि खंडणी आणि गुन्हे करत आहेत. एवढेच नाही तर बार आणि गोदारा यांनी मिळून कॅनडा, अमेरिका, युके, युरोपमधील लॉरेसच्या टोळीविरोधात गुंडांची टार्गेट किलिंग केले आहे. अद्याप या दोन्ही गटांच्या एकमेकांविरोधात काही केलेलं नसलं तरी बार आणि गोदारा यांनी लॉरेस शिवाय कारवाया करण्यास सुरुवात केली आहे. लॉरेस भारतात स्वतःला हिंदू गुंड म्हणून दाखवतो, तर गोल्डी ब्रारचे खलिस्तान दहशतवाद्यांशी संबंध आहेत. त्यामुळे या दोघांच्या विचारसरणी वेगळ्या असल्याचं, त्यांच्यात फूट पडल्याचं सांगितलं जात आहे. पंजाब पोलिसांच्या तपासणी अनेकदा गोल्डी ब्रार खलिस्तान दहशतवाद्यांच्या संपर्कात असल्याचे समोर आलं आहे, असं पंजाब पोलिसांनी सांगितल्याचे वृत्त आहे. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.